आज परभणी शहरातील माळी गल्लीत प्रताप देशमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयात 31 मार्च रोजी महायुतीचे लोकसभेचे निवडणुकीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली असून यावेळी जानकर म्हणाले की परभणी जिल्ह्याचा विकास गेल्या 10 वर्षापासून झाला नाही. परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहील आणि परभणी जिल्ह्याची राष्ट्रवादीची जागा महायुतीने राष्ट्रीय समाज पक्षाला दिली. तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर 1 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. दरम्यान महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत दुपारी 2 वाजता हा अर्ज दाखल करण्यात आला आहे. त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोरील उपोषण मैदानात जाहीर सभाही संपन्न होईल, अशी माहिती महादेव जानकर यांनी यावेळी दिली. याप्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवटे, शिवसेना लोकसभा प्रमुख हरिभाऊ लहाने, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व राष्ट्रवादीचे नेते राजेश विटेकर, राष्ट्रवादीचे काशीनाथ शेवडे, राष्ट्रवादीचे महानगर जिल्हाध्यक्ष प्रतापभाई देशमुख, रिपाई आठवले गटाचे DN Dabhade, माजी आमदार मोहन फड, भाजपचे विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, महानगर शहर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, प्रवीण देशमुख, ज्येष्ठ नेते गफार मास्टर, भाजपचे सुरेश भुमरे, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष देशमुख, रिपाई कवाडे गटाचे अरुण गायकवाड, महिला आघाडीच्या नंदा राठोड आदी यावेळी मान्यवर उपस्थिती. यावेळी महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजपचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.